ठाकरे गटाची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. Uddhav Thackeray खासदार आणि आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. बांद्रा येथे सायंकाळी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. उद्या ठाकरे यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. उद्या ठाकरे सायंकाळी आमदार आणि खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज वर्धापन दिन आणि लगेचच उद्या आमदार आणि खासदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. तपशील.
पाहायला गेलं तर Uddhav Thackeray हे जे ते कामाला लागले असं म्हणावं लागेल. ठाकरे गट हा कामाला लागले असं म्हणावं लागेल, कारण उद्धव ठाकरेंचा आज वर्धापन दिन आहे. त्यांची शिवसेना आज 59 वर्ष पूर्ण करते आणि त्यानिमित्त Uddhav Thackeray आज काय बोलणार हे महत्वाचं असणार आहे, कारण त्यांची भूमिका आहे ती पाहण्यासाठी सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्याचबरोबर काही राजकीय पक्ष आहेत त्यांचंही त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागणार आहे. मात्र त्याच पार्श्वभूमीवर उद्या जी आहे ती उद्धव ठाकरेंनी एक महत्वाची बैठक बोलवली. या बैठकीत पक्षाचे आमदार आणि खासदार यांच्यासोबत ते चर्चा करणार आहेत. ही बैठक आहे ती वांद्रे सॉफिटेल येथे होणार आहे हॉटेलमध्ये. तर बैठक ही संध्याकाळी असणार आहे. मात्र त्याचपूर्वी जे ते जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्यासोबतही Uddhav Thackeray बैठक घेणार आहेत. एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या बैठकीत चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.